नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर राज्यामध्ये निवडणुकीची घोषणा होत आहे आणि ते जनतेच्या खिशाला कात्री लागणार का हे बघत राहणं आता चाललेलं आहे. महावितरणाच्या वीज दरामध्ये आजपासून वाढ करण्यात आलेली आहे. नवीन वीज दर आलेले आहेत, वीज दरामध्ये वाढ ही झालेली आहे. तर काय नवीन वीज दर आहेत ते बघूया. चला तर मित्रांनो, तर महावितरणाच्या वीज दरापासून आजपासून वाढ बघा. नवीन वीज दर राज्यात नवीन वीज दर जाहीर झालेले आहे. म्हणजेच महावितरणाच्या सर्व ग्राहकांना त्यांच्या विजेसाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. अतिरिक्त शुल्क जोडल्यानंतर किम कि किमती सुमारे दहा टक्के वाढ होते. याबद्दल वीज नियामक आयोगाने मार्च दोन हजार तेवीसमध्ये ठरवलं होतं आणि दोन वर्षात दोन टप्प्यात येईल. याचा अर्थ महाराष्ट्रात प्रत्येकासाठी वीज अधिक महाग होईल. या व्यतिरिक्त एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सर्व ग्राहकांना एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या तुलनेत जास्त निश्चिती शुल्क भरावे लागेल. तर एक एप्रिल महावितरणाची वीज वापरणाऱ्या विजेसाठी अधिक पैसे मोजावे लागणाऱ्या विजेच्या दरात सरासरी सात पॉईंट पन्नास टक्क्यांनी वाढ वाढ होणार असून दहा टक्क्यांनी निश्चित वाढ होणार आहे. राज्य वीज वीज नियामक आयोगाने गेल्या वर्षी हा बदल करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे बाहेर गरम होत असले तरी लोकांना त्यांच्या विजेसाठी अधिक पैसे द्यावे लाग लागतील आणि ह्याचे त्याचे बिल किमान पन्नास रुपयांनी तर वाढणार आहे. पाच हॉर्स पॉवरपर्यंतचे वीज वापरणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा आता चारशे शहा सहासष्ट रुपयाऐवजी पाचशे त्रेसष्ट रुपये मोजावे लागणार आहेत आणि तेवीस किलोवॅटपर्यंत वापरणाऱ्या छोट्या कारखान्यांना आता पाचशे तीस रुपयाऐवजी पाचशे त्र्याऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत आणि पतदिव्याच्या किंमत आता एकशे एकोणतीस रुपयाऐवजी एकशे बेचाळीस रुपये मोजावे लागतील आणि वीस किलोवॅटपर्यंत वीज वापरणाऱ्या सरकारी कार्य रुग्णालयांना आता तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाऐवजी चारशे सत्तावीस रुपये वीज मोजावी लागणार आहे. तर किती टक्के युनिटनी वाढलेली आहे वीज? तर एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्राच्या वीज नियामक आयोगाने एम ई आर सीने वीज अधिक महाग केलेली आहे. यामध्ये शंभर युनिटपर्यंत वापरल्यास तुम्हाला प्रति युनिट पाच पॉईंट अठ्ठावन्न रुपये अधिक द्यावे लागणार आहेत. म्हणजेच आता प्रत्येकी तुम्हाला युनिट पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये मोजावे लागतील, जे तीस पैसे अधिक आहे. हा बदल एक एप्रिलपासून रोजी झालेलाच आहे. तर हा नवीन बदल बघा, ज्या जुन्या ह्याच्यामध्ये जुन्या वीज दरमध्ये झिरो ते शंभर युनिटमध्ये असेल तर जुना पाच पॉईंट अठ्ठावन्न रुपये होता, तर आत्ता नवीन पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी. तसेच एकशे एक ते तीनशे युनिट होत्या तर आत्ता दहा पॉईंट एक्क्याऐंशी रुपये आणि आत्ता जो चालू आहे अकरा पॉईंट शेहेचाळीस रुपयांनी वाढ झालेली आहे. तर तसेच तीनशे एक ते पाचशे युनिट असणारे आधी चौदा पॉईंट अठ्ठ्याहत्तर रुपये होता, आता तो पंधरा पॉईंट बहात्तर रुपये झालेला आहे. असे तीस पैशांनी वाढ झालेली आहे आणि असा हा महत्त्वाचा बदल किमान पन्नास रुपयांनी सरासरी साडेसात टक्क्यांनी दरवाढ झालेली आहे. त्यामुळे आता सध्या आपल्या देशात लोकसभा निवडणूक येतात आणि विविध राजकीय पक्ष लोकांना मते मिळवण्यासाठी आकर्षक आश्वासने देत आहेत, परंतु निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून मोठमोठ्या घोषणेची अपेक्षा असतानाच जनतेला खिशाला मात्र कात्री लागणार का हे बघत राहणं गरजेचं असणार. चला तर मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.